पोटच्या 9 महिन्याच्या मुलीचा गळा आवळून हत्या करणाऱ्या एका निर्दयी आईला पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी आईने लेकीला संपवल्याचं जे कारण सांगितलं ते ऐकून पोलीसही हैराण झाले आहेत. राजस्थानमधील खैरथल तिजारा जिल्ह्यातील किसनगड बास येथे ही भयंकर घटना उघडकीस आली आहे. यावेळी आरोपी आईने पोलिसांना सांगितले की तिच्या सासरच्या लोकांनी तिच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि आरोप केला की ते मूल त्यांच्या मुलाचे नाही. यावरून ते दररोज तिला टोमणे मारत असत. या सर्वामुळे हताश झालेल्या तिने अखेर आपल्या मुलीची आपल्याच हाताने हत्या केली. सध्या पोलीस या महिलेची चौकशी करीत आहेत. 16 नोव्हेंबर रोजी खैरथल तिजारा जिल्ह्यातील किसनगड बास येथे 9 महिन्याच्या मुलीच्या हत्येचा एक भयंकर प्रकार उघडकीस आला होता. जफरुद्दीन नावाच्या एका व्यक्तीने किसनगड बास पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यामध्ये रुनिजा नावाच्या महिलेने तिच्या 9 महिन्याच्या मुलीचा गळा दाबून खून केल्याचा आरोप करण्यात आला होता. 9 महिन्याची मुलगी अक्साचा मृतदेह खोलीत एका खाटेवर पडलेला आढळून आला. पोलिसांनी या प्रकरणी FIR नोंदवून तपास सुरू केला आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.